नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी तुमच्यासाठी 19 जानेवारीनंतर खूप आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला खूप सारा धनलाभसुद्धा होणार आहे. तर तो कसा मिळणार आहे, कोणत्या आनंदाची बातमी मिळणार आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशी 19 जानेवारीनंतर तुम्हाला खूप मोठी बातमी ऐकायला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ होणार आहे, ज्यामुळे तुमच्या अंगावर काटा येणार आहे. तर आजपर्यंत ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडलात, जिथं तुम्हाला अपयश मिळालं आणि जिथं नशीब तुमच्याशी खेळत होतं, हे सगळं आता इथेच संपणार आहे. कारण ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगत आहे की 19 जानेवारीनंतर कुंभ राशीवर असा योग तयार होणार आहे जो एकदा सुरू झाला तर देवही थांबवू शकणार नाही. कारण ज्या तुमच्यासाठी 7 घटना आहेत त्या 19 जानेवारीनंतर एकामागोमाग एक अशा तुमच्या आयुष्यात घडतील आणि त्यातील किमान एक घटना तुमच्या आयुष्यात कायमचं नशीब पलटून टाकणार आहे. जर तुम्ही या राशीत असाल आणि सध्या अडचणीत असाल किंवा मनातून हार मानण्याची वेळ आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्यासाठी खूप छान असणार आहे आणि तुम्हाला खूप बरं वाटेल, कारण तुमचे भविष्य आता पूर्णपणे बदलून जाणार आहे. घटना क्रमांक 1, अडलेले नशीब अचानक फिरणार आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं आयुष्य एका जागीच अडकलं आहे, कितीही मेहनत केली तरी पुढे सरकत नाही आहे, तर 19 जानेवारीनंतर ही मोठी बातमी असणार आहे, ज्यामुळे तुमचं नशीब बदलणार, टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तर ज्योतिषशास्त्र या शनीचा कर्मयोग सक्रिय होतो आणि या राशीसाठी शनी हा केवळ ग्रह नाही तर तो न्याय करणारा देव असणार आहे. ज्या कामासाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करताय, जिथं तुमचा अर्ज भरला आहे, इंटरव्ह्यू केला आहे, ज्या फाईल आहे त्या अडकल्या होत्या त्या पूर्णपणे बाहेर निघणार आहे. जिथं आता काही होणार नाही असं तुम्हाला वाटत होतं, हे सगळं अचानक हालायला लागणार आहे. पण लक्षात ठेवा, या काळात एक मोठी चूक करू नका, ती म्हणजे घाईघाईने निर्णय घेऊ नका, कुणाचंच ऐकू नका किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास गमावू नका. कारण एकदा नशीब फिरायला लागलं की ते थांबत नाही. आणि ही सुरुवात आहे त्या 7 घटनांपैकी ज्यानं तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. तर दुसरी घटना अशी आहे की आनंदाची बातमी आहे, डोळ्यात पाणी आणणारा क्षण येणार आहे. तो क्षण कोणता? तर ही घटना ऐकताना थोडं थांबा, कारण ही फक्त चांगली बातमी नाही तर अनेक रात्रीच्या अश्रूंचं उत्तर असणार आहे. तर 19 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात असा क्षण घेऊन येते ज्याची तुम्ही मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना केली होती, पण कुणालाही सांगितलं नाही. तर ज्योतिषशास्त्र असं सांगतं की या 19 जानेवारीनंतर चंद्र मनाच्या खोल स्तरावर प्रभाव टाकणार आहे आणि तुमच्या राशीसाठी मनाशी जोडलेली इच्छा पूर्ण करण्याचा योग तयार होणार आहे. तर ही आनंदाची बातमी कुठून येऊ शकते? तर जे नोकरी करतात त्यांच्यासाठी अपयश येत होतं त्यांना ही आनंदाची बातमी येणार आहे. ज्यांचं प्रमोशन दरवेळी दुसऱ्यालाच मिळायचं त्यांना प्रमोशन मिळणार आहे. ज्यांच्या डील, कर्ज, कोर्ट केस, सरकारी कागदपत्र असू द्या, यामध्ये अडथळे येत होते ते पूर्णपणे अडथळे दूर होणार आहेत. पण तुम्हाला इथे एक इशारा तुम्हाला मी सांगणार आहे, तो म्हणजे आनंदाची बातमी मिळाल्यानंतर कोणालाही लगेच सांगू नका, सोशल मीडियावर पोस्ट करू नका आणि गर्वाला जागा देऊ नका, कारण हा योग शांतपणे स्वीकारला तरच टिकतो. या काळात देव तुमची परीक्षा घेत नाही, तर तो तुमच्यावर कृपा करत आहे. लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. दुसरी घटना आहे 7 घटनांपैकी ज्या 18 जानेवारीनंतर तुमच्या राशीचं आयुष्य हळूहळू पण कायम बदलून टाकणार आहेत. तिसरी घटना अशी असणार आहे की पैशाचा अडथळा तुटणार आहे, तर आर्थिक चक्र बदलणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की पैसा येतो पण टिकत नाही, मेहनत होते पण परिणाम दिसत नाही आणि जबाबदाऱ्या वाढतच चाललेल्या आहेत, तर ज्योतिषशास्त्र सांगत आहे की या 19 जानेवारीनंतर शनी आणि राहूचा प्रभाव तुमच्या राशीच्या धनभावावर पडणार आहे. हा योग पैसा अडवणारा नसून तो पैसा सोडणारा आहे. याचा परिणाम काय दिसेल? तर अनेक दिवस अडकलेले पैसे अचानक मिळतील. जुना उधार, थकबाकी किंवा बोनस परत येईल. नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडेल. खर्चावर नियंत्रण येऊ लागेल. हातात काहीच राहत नाही ही भावना कमी होईल. ही सगळी प्रक्रिया हळूहळू पण ठामपणे सुरू होणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अचानक श्रीमंत बनणार नाही, पण ती तुमचं आर्थिक नशीब योग्य दिशेने वळवणार आहे आणि हेच सगळ्यात मोठं वरदान तुमच्या आयुष्यासाठी ठरणार आहे. तर या काळात तुम्हाला एखादी अशी संधी मिळेल जी आधी लहान वाटेल, पण भविष्यात मोठा त्याचा फायदा होणार आहे. पण इथे एक लक्षात ठेवा गोष्ट, ती म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. झटपट नफा असलेला स्कीमला दूर राहा, कारण शनी फक्त शहाणपणाला साथ देतो. या पैशाबाबत तुमची मानसिकता बदलेल आणि जेव्हा विचार बदलतो तेव्हाच नशीबही बदलायला सुरुवात होतं. म्हणूनच कुंभ राशी तुमच्या राशीला हळूहळू आर्थिक स्थैर्याकडे घेऊन जाणार आहे. तर घटना क्रमांक 4, शत्रूचा पडदा फाटेल, नकारात्मक लोक स्वतःहून दूर जाणार आहेत. तर मित्रांनो, आज एक प्रश्न स्वतःलाच विचारा, तुमच्या आयुष्यात असं काही लोक आहेत जे समोर गोड बोलतात आणि मागे नुकसान करतात?
तर उत्तर असेल हो, कारण 19 जानेवारीनंतर तुमच्यासाठी डोळे उघडणारा काळ घेऊन येणार आहे. तर ज्योतिषशास्त्र सांगत आहे की शनी आणि केतूचा सूक्ष्म प्रभाव तुमच्या राशीच्या संबंध भावावर पडणार आहे. यामुळे भ्रम तुटतो आणि सत्य स्पष्ट दिसू लागतं. काय घडेल या काळात? तर खोटे मित्र स्वतःच दूर होतील. ज्यांच्यावर तुम्ही अंधविश्वास ठेवला होता त्याचा खरा चेहरा समोर येईल. पाठीमागून नुकसान करणारे लोक उघडे पडतील आणि अनावश्यक वाद आणि गैरसमज थांबतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे काहीच करावं लागणार नाही. देव स्वतः तुमच्यासाठी आयुष्यातून चुकीच्या माणसं बाजूला काढून टाकणार आहे. कदाचित सुरुवातीला थोडं वाईट वाटेल, पण मी याच माणसासाठी एवढं केलं होतं अशी मनात भावनाही येईल. पण लक्षात ठेवा, ज्यांची भूमिका संपली आहे त्यांना आयुष्यातून बाहेर जाणंच योग्य असतं. यामुळे तुमच्या राशीला मानसिक स्वातंत्र्य आणि अंतर्गत शक्ती देणार आहे. पाचवी घटना, मनाला शांती मिळेल, झोप परत येईल. खूप दिवसांपासून एकच प्रश्न मनात घोळतोय, मी थकलोय, मी थांबू शकत नाही. पण रात्री झोपायला गेल्यावर डोळे मिटतात, पण विचार थांबत नाही. भविष्याची भीती, जुन्या आठवणी आणि मनातील अस्वस्थता झोपून देत नाही. तर 19 जानेवारीनंतर सगळ्यात हळूच पण ठाम उपाय घेऊन येत आहे. कारण ज्योतिषशास्त्र सांगत आहे की या अमावस्येला चंद्र आणि शनीचा संतुलित योग तयार राशीच्या मनोभावावर परिणाम करतो. यामुळे मन स्थिर होणार आहे आणि मनाला शांती मिळून तुम्हाला रात्रीची झोप वेळेवर लागणार आहे. सहावी घटना, देवाची कृपा स्पष्टपणे जाणवेल, दैवी संरक्षण सुरू होईल. मित्रांनो, ही घटना फक्त ऐकण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. कारण ज्योतिषशास्त्र सांगत आहे की शनी, चंद्र आणि दैवी शक्तीचा विशेष संगम तुमच्या राशीवर परिणाम करतो. यामुळे माणूस संकटात असतानाही अदृश्यपणे वाचतो, कारण त्यांना देवाचा आशीर्वाद लाभलेला असतो. या काळात एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाला अटी घालू नका, इतरांशी स्वतःची तुलना करू नका. जे मिळाले त्याबद्दल कृतज्ञ राहा, कारण कृपा कृतज्ञतेवर वाढते. या 19 जानेवारीनंतर तुमचं नशीब हळूहळू पण ठामपणे सुरक्षित पुढे जाईल. सातवी आणि शेवटची घटना म्हणजे आयुष्याची नवीन सुरुवात होणार आहे आणि जुन्या आयुष्याचा अध्याय कायमचा बंद होणार आहे. तर मित्रांनो, ही घटना ऐकताना थोडं थांबा, कारण इथं भविष्य नाही तर नवजन्माची घोषणा आहे. कारण 19 जानेवारीनंतर मोठी ग्रहांची हालचाल नाही तर तुमच्या आयुष्यात जुना अध्याय बंद करणारी रेषा आहे. ज्योतिषशास्त्र सांगत आहे की या 19 तारखेला तुमच्या राशीवर शनीचा सर्वात खोल प्रभाव सुरू होईल, जो माणसाला तोडत नाही तर नवीन बनवतो. कारण मी काहीतरी करू शकतो ही भावना जागी होणार आहे. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टी बदललेली आहे. ही मोठी प्रक्रिया आवाज देणार आहे.
कारण 19 जानेवारीनंतर तुमच्या राशीचं आयुष्य हळूहळू पण कायमचं बदलून टाकणार आहे. तर हे आहेत महत्त्वाचे 7 घटना ज्यामुळे 19 जानेवारीनंतर कुंभ राशीला खूप साऱ्या आनंदाच्या बातम्या व कितीही संकट आली तरी देवी संरक्षणाचं कवच असल्यामुळे दूर जाणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.